जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा चोळायचं आणि वास घ्यायचा. ह्या झाडाचं नाव आहे, कधी तुम्ही हा वास कधी घेतलाय का याच्या आधी?
हो.
काय काय कळलं तुला त्याचं काय वास आहे किंवा नाव काय माहिती आहे त्याला?
मारवा.
मारवा.
नाही ना.
हे जिरेनियम म्हणतात याला.
Oil, geranium.
Geranium oil.
Aroma oil.
Aroma.
Aroma.
तर हे हा जसं जसं आपण म्हणतो ना, जसं आपण मगाशी बोललो की पोहे कशापासून बनतात? तांदळापासून. रवा बनतो गव्हापासून. त्याच्या जे मसाले पडतात, हळद, बाकी गोष्टी किंवा दूध, तूप, हा जो प्रक्रिया बघितली, तसंच हे जे काय सेंट आहेत, परफ्यूम आहेत, हे बनण्यासाठी सुद्धा इसेन्शियल ऑइल लागतात आणि त्याचं झाड असतं हे जिरेनियम. याची प्रक्रिया काय असते, मी तुम्हाला झाड दाखवतो, पुढे या थोडं. इथे सावलीतच यायचं, सावलीत यायचं, सावलीत. सावलीत चला ह्या बाजूला. हे इथं आपण कुंडीत लावलंय झाड, पण याची शेती होते. मोठ्या शेतामध्ये त्याला लावलं जातं आणि याचं झाडाची पानं काढतात, त्याला फॅक्टरीमध्ये घेऊन जातात, तिथे त्यांना उकळवतात. पानं उकळल्यानंतर तिची वाफ बनते, तिची डिस्टिलेशन प्रोसेस म्हणतात. ती वाफ एक एक टिपका टिपका जमा होते, तेव्हा त्याचं निघतं ऑइल. तेल काढण्याची जी पद्धत आहे ना, त्या पद्धतीने या झाडाच्या पानाचं तेल काढलं जातं आणि हेच तेल परफ्यूम बनवण्यासाठी वापरून छोट्या छोट्या बाटल्यांमध्ये आपल्यापर्यंत येतं.